आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, ह्या प्रमुख चार मागण्या मान्य होणार. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. चॅनलला लाईक, कमेंट्स, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांच्या ह्या प्रलंबित चार मागण्या लवकरच पूर्ण होतील असे चित्र आहे. नक्कीच जर फडणवीस सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या ह्या चार प्रलंबित मागण्यावर सकारात्मक निर्णय घेतला तर ह्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या माध्यमातून राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चार प्रलंबित मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जावा ह्यासाठी राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे, बालसंगोपन रजा, जुनी पेन्शन योजना आणि रिक्त पदे भरणे संदर्भात मागणी करण्यात आली आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य कर्मचाऱ्यांच्या ह्या प्रलंबित मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन दिले असल्याचे समजत आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या ह्या प्रलंबित चार मागण्या लवकरच पूर्ण होतील असे चित्र आहे. नक्कीच जर फडणवीस सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या ह्या चार प्रलंबित मागण्यावर सकारात्मक निर्णय घेतला तर यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेल्या या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांच्या नेमका कोणत्या चार मागण्या उपस्थित करण्यात आल्या आहेत या संदर्भात आता आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. ह्या ह्या मागण्या मान्य होणार. फडणवीस यांनी देण्यात आलेल्या निवेदनात पहिली मागणी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या संघटनांच्या माध्यमातून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना बाबतचा शासन आदेश लवकरात लवकर निर्गमित करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. दुसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे तसेच देशातील इतर पंचवीस राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय व्हावा. तिसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे प्रमाणे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन वर्षाची बाल संगोपन रजा मंजूर व्हावी. चौथी मागणी म्हणजे विविध विभागातील रिक्त पदे लवकरात लवकर भरावे असे चार बाबत देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलेले आहे. ह्या चार मागण्या मान्य होणार. त्यात महत्त्वपूर्ण मागणी आहे साठ वर्ष वय होण्याबाबत. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.